काल जो मी होतो, आज जो आहे, उद्या जो आहे, माझ्या वागणुकीत कोणाबद्दल कधी फरक पडणार नाही.
सातारा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2016 यामध्ये सातारा नगर परिषद क्षेत्रामधून थेट निवडून आलेल्या कदम माधुरी संजोग
जे निवडून आले त्यांचं अभिनंदन, जे पराभूत झाले त्यांनी खचू नये, त्यांना संपूर्ण जे जे पराभूत झाले त्या प्रत्येकाला या 5 वर्षात नगरपालिकेत काम करायची संधी उद्या देणार, एवढंच सांगतो.
घेण्यासाठी स्टेजवर यायचं आहे.
आणि फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगतो, खूप प्रेम करतो तुमच्या संपूर्ण सातारकरांवर, माना न माना आणि सगळ्यांवरती फरक पडणार नाही. तेव्हा आणि आज सुद्धा स्टाईल is style. प्रत्येकाने आत्मपरीक्षण केलं पाहिजे. एवढ्या मोठ्या घराण्याचं वलय असताना आमच्याच घराण्यातला एखादा उमेदवार पराभूत होतो. निश्चितपणे हा लोकशाहीचा विजय, हा संपूर्ण लोकशाहीचाच विजय. काय बोलायचं, आनंद व्यक्त करायचा उदा गुलाल उधळून का दुःखोटा साजरा करायचा? वाईट वाटतं. वाटलं होतं की शिवेंद्रराजांकडनं अपेक्षा होत्या,
क्रमांक 16 मिळालेली मतं अशी आहेत.
पण बारामतीच्या दावणीला ते बांधले गेले, लोकांचा छळ झाला आणि मला ते मान्य नव्हतं.
गोळे सविता संजय चिकणे संगीता अनिल, शहाणे प्राची प्रवीण,
मी माझी बांधिलकी समाजाची, तुम्ही मला खासदार केला निवडून मत द्या नाही द्या, मला पाडा,
नोटा 53, एकूण वैध मतं 3397, अवैध मतं 0, एकूण मतांची संख्या 3397.
पण एक सांगतो, पाडत असताना मतदान विरोधात करत असताना एक लक्षात घ्या, एक सक्षम उमेदवार तरी तुम्ही उभं करा.
16 ब यामध्ये उमेदवारांना मिळालेली मतं अशी: